समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समता पतसंस्था. समतामध्ये बचत खाते सुरू करा आणि मिळवा 8% व्याजदर. त्यासोबतच RTGS, NEFT, mobile banking आणि QR code अशा अनेक सुविधा विनामूल्य मिळवा. समता पतसंस्था, ठेवींवरती मिळवा 9.5% पर्यंत व्याजदर. समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम, 99.81% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. ठेव ठेवा समतात आणि रहा बिनधास्त. समता पतसंस्था, मोबाईल नंबर 7722010222.
सी 24 तास या वृत्तवाहिनीनं अतिशय अल्पावधीमध्ये अहमदनगर, नाशिक एवढ्या जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं नाव मिळवलेलं आहे आणि सकारात्मक अशा प्रकारच्या बातम्या या सी 24 तास मार्फत प्रदर्शित होत असतात. या वृत्तवाहिनीचा 10वा वर्धापन दिन आहे. आमच्या समता पतसंस्थेच्या वतीनं आणि एकूणच महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्था चळवळीच्या वतीनं सी 24 तासला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.